मंडळी नमस्कार. महाराष्ट्रात आता मोठ्या उत्सवात गणेशोत्सव साजरा केला जात आहे. मुंबईत तर 1.5 दिवसापासून ते अगदी 21 दिवसापर्यंतचे Ganpati देखील आपल्याला पाहायला मिळतात. या गणेशोत्सवात आपल्याला सर्व धर्म समभावाचे दर्शन घडते. मंडळी, आज आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मुंबईतील काही गणपतींचे दर्शन घडवण्याचा मानस आहे. आमची Ganpati दर्शनाची सुरुवात Sion pratiksha nagar येथून झाली. पहिला Ganpati होता तो म्हणजे पाॅलचा लाडका. मंडळी, इथे वाराणसी घाटाचा देखावा साकारण्यात आला आहे. या देखाव्यातून Ganpati बाप्पा वाराणसी येथील गंगा घाटाची स्वच्छता आपले वाहन मूषक याच्या सेनेच्या मदतीने करत आहेत. नमामी गंगे हा सरकारचा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टबद्दल समाज प्रबोधनाचे काम या देखाव्यातून होताना आपल्याला इथे पाहायला मिळते. सध्याच्या घडीला जगाला सतवणारा प्रश्न तो म्हणजे प्लास्टिक. याच प्लास्टिकची गंगा नदीतील सफाई इथे बाप्पा करत आहे असे या देखाव्यातून आपल्याला पाहायला मिळत आहे. वाराणसी घाटांचा हा हुबेहूब देखावा यावर्षी फ्रँकलिन फॉल यांच्या घरी साकारण्यात आला आहे.
त्यांच्या घरी दरवर्षी या गणेशोत्सवात वेगवेगळे देखावे साकारून समाज प्रबोधन केले जाते. तर मंडळी, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया गिरगावमधील गणपतीच्या दर्शनाचा. तोपर्यंत धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या.